PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची. बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी नोकरी महोत्सवाचे आयोजन करून शेकडो कुटुंबांचे संसार उभे करण्याचा प्रयत्न आमदार शहाजी बापूंनी केला आहे. यामुळे आमदार शहाजी बापूंच्या संकल्पनेतून शेकडो तरुणांच्या आई वडिलांचे स्वप्न साकार होणार आहे. ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळवण्यासाठी अपार कष्ट घ्यावे लागत आहेत. मतदारसंघातील आमदार शहाजी बापूंचे काम पाहून समाधान वाटले आहे. भविष्यकाळात एकही सुशिक्षित पदवीधर बेरोजगार राहणार नाही, यासाठी बेरोजगारांना तालुक्यातच नोकरी उपलब्ध होण्यासाठी MIDC आणण्यासाठी प्रयत्न करावा. विकास कामांच्या जोरावर शहाजी बापू तुमचा विजय पक्का आहे, असा विश्वास नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख तथा सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी विजय चौगुले यांनी व्यक्त केला. राजर्षी शाहू महाराज क्रीडा आणि शिक्षण प्रसारक मंडळ चिकमहूद यांच्या वतीने तसेच आमदार शहाजी बापू पाटील यांच्या संकल्पनेतून सांगोल्यात रविवार 11 ऑगस्ट रोजी इयत्ता 5वी ते पदवीपर्यंतचे शिक्षण झालेल्या बेरोजगार तरुणांसाठी भव्य नोकरी महोत्सव संपन्न झाला. या नोकरी महोत्सवात 785 बेरोजगार तरुणांनी नोंदणी केली होती. मुलाखतीनंतर 345 तरुणांना ऑन the spot नोकरीचे पत्र देण्यात आले. त्यांना 15,000पासून 40,000पर्यंत प्रति महिना वेतन मिळणार आहे. यावेळी आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले, हिंमत दाखवली तर तालुक्याचा दुष्काळ हटवू, सुजलाम सुफलाम तालुका होऊ शकतो हे 5 वर्षात सिद्ध करून दाखवले आहे. सर्व सिंचन प्रकल्पाचे पाणी सांगोल्याला मिळत असल्याने तालुक्यातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहिले नाही. 5 वर्षात रस्ते, पाण्याचा प्रश्न मार्गी लावला आहे. राजकारण करीत असताना समाजसेवेचा हेतू प्रामाणिक स्वच्छ असल्याने शासनाचा पैसा विकास कामासाठी तळागाळापर्यंत पोहोचला आहे, असे आमदार शहाजी बापू पाटील यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केले. यावेळी माजी नगराध्यक्ष रफिक नदाफ, युवा नेते दिग्विजय पाटील, धनंजय काळे, दादासाहेब लवटे, सागर पाटील, दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, प्रितीश दिघे, प्राध्यापक संजय देशमुख, समीर पाटील, आनंदा माने, शिवाजी घेरडे, मुबीना मुलानी, राणी माने, छाया मेटकरी, अप्सरा ठोकळे, अस्मिर तांबोळी, ज्ञानेश्वर तेली, अभिजित नलवडे, सुभाष इगोले, दादासाहेब वाघमोडे, अजिंक्य शिंदे, सोमेश यावलकर, शिवाजीराव बाबर, जगदीश पाटील, धनंजय बागल, सत्यवान मोरे, विजय इंगोले, दीपक एवळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.